मारायची.
कुठून?
मिळाले म्हणजे.
कोणी दिली सुपारी माझी?
दिली आम्हाला अशीच.
कोणी?
दिली.
हा, काय करायला दिली?
खेडू पाठवू नका तुम्ही.
आणि रोज टाकणार, हिडो टाकणार मी, माझा धंदा आहे.
तुला धंदा आहे तर मग तू मग बघ, तुला काय 4-5 दिवसात बघ बघ धावतो तुला मग.
काय करतो?
खलासच करून टाकणार तुला.
हा.
खलासच करून टाकणार.
हा, कवा?
4-5 दिवसांनी तुला कळेल.
हा.
खेडू पाठवू नको सांगतो तुला.
रोज टाकणार हिडो का, माझं काय बंदिश आहे?
तुला कळेल मग, तुला खलास केलं मग.
हा.
तुझं आलं मग भरत तुझं.
हा, कोण दिली सुपारी?
कोणी का देणार, पण तुला खलास करणार मग आम्ही.
हा.
खलास करणार मी.
कोण खलास करणार?
तुला आम्हीच.
हा.
आम्हीच करणार तुला.
हा, कुठून बोलतो?
मी कुठून पण बोलू शकतो, तुला सांगितलं तेवढं ऐक.
काय ऐकू?
हा.
काय?
तुझं आलं दिवसभर मग.
हा.
मारायची.
कुठून?
मिळाले म्हणजे.
कोणी दिली सुपारी माझी?
दिली आम्हाला अशीच.
कोणी?
दिली.
हा, काय करायला दिली?
खेडू पाठवू नका तुम्ही.
आणि रोज टाकणार, हिडो टाकणार मी, माझा धंदा आहे.
तुला धंदा आहे तर मग तू मग बघ, तुला काय 4-5 दिवसात बघ बघ धावतो तुला मग.
काय करतो?
खलासच करून टाकणार तुला.
हा.
खलासच करून टाकणार.
हा, कवा?
4-5 दिवसांनी तुला कळेल.
हा.
खेडू पाठवू नको सांगतो तुला.
रोज टाकणार हिडो का, माझं काय बंदिश आहे?
तुला कळेल मग, तुला खलास केलं मग.
हा.
तुझं आलं मग भरत तुझं.
हा, कोण दिली सुपारी?
कोणी का देणार, पण तुला खलास करणार मग आम्ही.
हा.
खलास करणार मी.
कोण खलास करणार?
तुला
हा.
आम्हीच करणार तुला.
हा, कुठून बोलतो?
मी कुठून पण बोलू शकतो, तुला सांगितलं तेवढं ऐक.
काय ऐकू?
हा.
काय?
तुझं आलं दिवसभर मग.
हा.